नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण होळी सण का साजरा करतात याबद्दलची एक पुरातन कथा पाहणार आहोत. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर दोन हजार पंचवीसमध्ये तेरा मार्च वार गुरुवार या दिवशी होळी असणार आहे. संपूर्ण भारतामध्ये होळीचा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. परंतु होळी साजरी का करतात हे तुम्हाला माहिती आहे का? तर त्यामागे एक कथा आहे, ती तुम्हाला सांगते. प्राचीन काळी हिरण्यकश्यप नावाचा एक राक्षस राजा होता. त्याने खूप वर्ष तपस्या केली आणि ब्रह्माजींकडून वरदान प्राप्त करून घेतले. ते असे की पृथ्वीवरील कोणताही जीव जंतू, मनुष्य, राक्षस, देवी देवता यापैकी कुणीही त्याला मारू शकणार नाही. तसेच तो ना दिवसा मरेल ना रात्री, ना धर्तीवर ना आकाशात, ना घरात ना बाहेर, आणि नाही कुठल्या शस्त्राने त्याला मरण येईल. असे वरदान मिळाल्याने तो खूपच निष्ठुर झाला. जनमानसांवर अन्याय करू लागला. परंतु तरीही अशा राक्षस राजा असणाऱ्या हिरण्यकश्यपच्या घरी प्रल्हादासारखा ईश्वरावर अतूट विश्वास ठेवणारा भक्तपुत्र जन्माला आला. हिरण्यकश्यपचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा परम भक्त होता. त्यामुळे त्याच्यावर भगवान विष्णूंची कृपादृष्टी होती. प्रल्हाद हा एकसारखा भगवान विष्णूंच्या म्हणजेच नारायणाच्या नावाचा जप करत असायचा. याचा हिरण्यकश्यपला खूप राग यायचा. एकदा हिरण्यकश्यपने प्रल्हादाला सांगितले की त्यांनी आपला पिता सोडून कुणाचीही स्तुती करू नये. परंतु प्रल्हादाने त्याचे ऐकले नाही. त्यामुळे हिरण्यकश्यपला खूप राग आला आणि त्याने भक्त प्रल्हादाला जीवे मारण्याचे ठरवले. हिरण्यकश्यपने प्रल्हादाला ठार मारण्याचे खूप प्रयत्न केले, परंतु प्रत्येक वेळी भगवान श्री हरी विष्णूंच्या कृपेने तो वाचत राहिला. त्यानंतर हिरण्यकश्यप आपली बहीण होलिका हिला बोलावून घेतात, कारण होलिका हिला अग्नीपासून बचावाचे वरदान प्राप्त होते. हिरण्यकश्यप होलिकेला सांगतात की तू प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्नीमध्ये बसायचं आहे. तुला वरदान असल्याने तुला काहीच होणार नाही, परंतु प्रल्हाद हा जळून जाईल. हिरण्यकश्यपने सांगितल्याप्रमाणे होलिका भक्त प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्नीमध्ये बसते. भक्त प्रल्हाद हा मांडीवर बसलेला असतानाही नारायणाचे नाव घेणे बंद करत नाही. त्यावेळी होलिकेला देवांकडून अग्नीपासून बचावाचे जे वरदान मिळाले होते ते देव काढून घेतात, कारण तिने ते वरदान वाईट कामासाठी वापरले. त्यामुळे होलिका जळून भस्म होते आणि विष्णूंच्या कृपेने प्रल्हादाला काहीच होत नाही. अशा प्रकारे भक्त प्रल्हादाला मारण्याच्या प्रयत्नात होलिकाचा मृत्यू झाला. तेव्हापासून होळीचा सण साजरा केला जाऊ लागला, अशी कथा सांगण्यात येते. तर होलिका ही वाईट राक्षसीण होती, त्यामुळे ती जळून भस्म झाली. त्याचप्रमाणे आपण जी आपल्याकडे होळी पेटवतो त्यामध्येही माणसांमध्ये असणारी वाईट प्रवृत्ती, वाईट व्यसन, वाईट विचार जाळून टाकावेत अशी प्रार्थना केली जाते.
त्यानंतर काही वर्षांनी हिरण्यकश्यपला मारण्यासाठी भगवान विष्णूंनी नरसिंह अवतार घेतला. भगवान विष्णू या नरसिंह अवतारामध्ये ना मनुष्य होते, ना प्राणी होते, ना देव होते, ना दानव होते. तसेच दिवस व रात्रीच्या मधली वेळ म्हणजेच संध्याकाळी दरवाजामध्ये बसून, म्हणजेच ना घरात ना बाहेर, हिरण्यकश्यपला आपल्या मांडीवर घेतले, म्हणजेच ना धर्तीवर ना आकाशात, आणि आपल्या धारदार नखांनी त्याला ठार मारून टाकले. म्हणजेच कुठलंही शस्त्र न वापरता हिरण्यकश्यपचा अंत झाला. अशा प्रकारे वाईटावर चांगल्याचा विजय होतो. त्यानंतर काही लोक म्हणतात की होलिका वाईट होती, मग आपण होळीची पूजा का करतो? तर होलिका ही वाईट होती, वाईट प्रवृत्तीची होती म्हणून ती जळाली. परंतु तिच्या मांडीवर असणारे प्रल्हाद हे भक्त होते, ते वाचले आणि वाईटावर चांगल्याचा विजय झाला म्हणून होळीची पूजा करतात. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा होळीचा सण मोठ्या उत्साहाने आनंदाने साजरा करा. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.